नऊ हजार पपईची झाडं उन्मळून पडली आहेत. पंचनामे करण्यासाठी तलाठी येत नाहीत अशी शेतकऱ्यांची तक्रार आहे. तर शेतकऱ्यांनाच कार्यालयामध्ये बोलावत आहेत. त्यामुळे शेतकरी आपले अश्रू Saam TV समोर साकार समोर मांडतायत. हातामध्ये पपई घेऊन या पपईचं काय करायचं असा प्रश्न व्यापारी सांगत जरी असला तरीही त्याच्या डोळ्यात सुद्धा अश्रू पाहायला मिळत आहेत. यात शेतकऱ्यांसोबत बातचीत केली आहे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी. नेमकं शेतकऱ्याचं म्हणणं काय आहे पाहूया.
सरकारने शेतकऱ्याला मदत देण्याचं जाहीर केलेलं आहे. ही मदत पुरणारी नाही आहे, कारण की ही परिस्थिती आता बीडमधल्या कुर्ला गावामध्ये आपल्याला पाहायला मिळते. कारण की नऊ हजार रोपं असणारी नऊ एकर अ, जी फळबाग आहे पपईची ती पूर्ण वाया गेलेली आहे. नऊ महिन्यामध्ये जी मेहनत घेतलेली होती ती पूर्ण या ठिकाणी वाया गेलेली आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीतच जे फळ लागलेलं होतं ते फळ आता कुठल्याही उपयोगाचं राहिलं नाही आहे. ना व्यापारी घेऊ शकतो, ना कुणी या फळबागांकडे पाहू शकतो, ना झाडंही अ, पुन्हा अ, फळं देऊ शकतात अशी अपेक्षा अ, जी आहे ती शेतकऱ्याला होती. यातून लाखो उत्पन्न जे आहे ते मिळणार होतं, मात्र जे निकष लावलेले आहेत त्या निकषामध्ये आणि झालेला हा सगळा अ, प- पावसाने झालेलं नुकसान यामध्ये भरून निघणार नाही. आपल्याबरोबर शेतकरी आहेत, बातचीत करणार आहोत.
नऊ एकर बाग आहे सर ह्यो. मी शेतकरी. नऊ एकर बाग गेला त्या शेतकऱ्याचा. नऊ एकर बाग गेला, हे शेतकऱ्याने करायचं काय? याचा खर्च झाला किती? आमचे कापसं गेले. हे बघा तुम्ही नदीच्या कडीचे हे पूर्ण कापसं गेले. एक एक एकर कापूस लावायला या बागाला, मोसंबीला, पपईला किती खर्च येतो सर, हे तुम्ही बघा. तुम्हाला मी सांगतो, कापूस जर लावायचा म्हणलं तर आम्हाला दोन हजार रुपये एकर ट्रॅक्टरला नांगरायला द्यावं लागतं, मोगडाला हजार रुपये एकर द्यावं लागतं, एक हजार रुपये पाळीला द्यावं लागते, एक हजार रुपये रेगाटीला द्यावं लागते, त्यानंतर बी, त्यानंतर खत, त्यानंतर मजूर. आमचं खत पाच हजार रुपये, औषधाचे भाव काय सर? आम्ही काय करणार सर? सरकारने आम्हाला एवढी मदत द्यावी, तिने बघावं सर सरकारने इथं येऊन की आमची परिस्थिती काय.
कॅमेरामॅन किरण काळेसह सागर Saam TV, Kurla.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.